नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी तुम्हाला सगळ्यांना कम्युनिटी पोस्टमध्ये वचन दिल्याप्रमाणे मी भाऊंना आज या आपल्या Ghanghor चॅनलवर बोलावलं आहे आणि पहिल्यांदाच भाऊंसोबत मी व्हिडिओ करणार आहे. अर्थातच महाराष्ट्रातल्या परिस्थिती, महाराष्ट्रातल्या राजकीय परिस्थितीवर आणि निवडणुकांवर आपण बोलणार आहोत. तर सुरुवात करूया. भाऊंचंच ऐकण्यासाठी सगळे तुम्ही उत्सुक असाल. आपण बघताय Ghanghor, मी आहे राधिका अघोर. तर भाऊ, तुमचं या चॅनलवर खूप स्वागत.
हा, नमस्कार नमस्कार.
आणि महाराष्ट्रातल्या राजकारणापासूनच आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा माझ्या डोळ्यासमोर प्रश्न आता असा झालाय की एक महिनाही आता निवडणुकीला उरला नाहीये आणि अजून mahavikasaghadi आणि महायुती दोघांमधलाही जागा वाटपाचा घोळ काही संपलेला नाहीये, अजूनही जागा वाटप झालेलं नाहीये. तर ते सगळं कधी होणार आणि कधी निवडणुकीची एक क्लॅरिटी आपल्या समोर येईल असं तुम्हाला वाटतं? आणि दुसरं म्हणजे तीन पक्ष महायुतीत आहेतच, त्याच्यातच आणखीन चौथा भिडू म्हणजे राज ठाकरेंचीही एंट्री होण्याची शक्यता दिसते आहे, तर ते त्याच्याबद्दलही काय वाटतं?
नाही, पहिली गोष्ट म्हणजे जागा वाटप झालं नाही असं म्हणता येत नाही, कारण मला वाटतं भाजपने जवळजवळ 20 एक उमेदवारांची नावं पण घोषित करून टाकलेली आहेत.
हो, 23 केली आहे.
म्हणजे महायुतीच्या दृष्टीने कमीत कमी 20 जागांचं वाटप झालेलं आहे. ही जागा भाजपकडे जाणार आहे.
हो.
जागा वाटप न झालेलं म्हणजे eknathshinde मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा यांची राष्ट्रवादी आणि ज्या 28 जागा आहेत त्यातल्या अजून किती भाजपला मिळणार, अजितदादांना किती मिळणार, एकनाथ शिंदेना किती मिळणार, त्या 28 जागांचा निर्णय बाकी आहे. पण 20 जागांचं महायुतीतलं वाटप झालंय, पण महाविकास आघाडीतल्या कुठल्याही जागेचं वाटप झालं, 48 पैकी 48 जागा मोकळ्या आहेत. दावे प्रतिदावे चालू आहेत, पण कुठची जागा कोणी कोणाला सोडायची. पुढे उदाहरण आपण घेतलं तर सांगलीचा उमेदवार उद्धव ठाकरे यांनी घोषित करून टाकलेला आहे, कोल्हापूरचा उमेदवार काँग्रेसने जाहीर करून टाकलेला आहे. मला वाटतं धानोरकर यांचं चंद्रपूरचं नाव पण आलेलं आहे. त्यामुळे महायुतीमध्ये गोंधळ आहे, महाआघाडीमध्ये गोंधळ आहे, महायुतीमध्ये संपूर्ण गोंधळ आहे असं म्हणता येत नाही.
काँग्रेसने 12.
आणि ज्या वेळेला असं होतं त्याचं कारण एक असं असतं की कदाचित नाराज बंडखोरी करण्याचा धोका असतो. त्यामुळे ज्या मतदारसंघात अशी बंडखोरी होण्याची शक्यता आहे अशा ठिकाणचा उमेदवार ठरलेला असतो, मित्रपक्षांचेही काय ते जागा सोडलेली असते, पण घोषित केली जात नाही. त्यामुळे महायुतीत मला असं वाटतं की बरंचसं सुटसुटीत आहे, पण mahavikasaghadीत अजूनही गोंधळ आहे आणि मला वाटतं तो उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवसापर्यंत चालू राहील. इतकं सोपं आणि सरळ नाहीये. कारण कोल्हापूर आता हातकणंगले मतदारसंघ घेतला तर उद्धव ठाकरेंनी परस्पर तुमचे राजू शेट्टी आहेत शेतकरी संघटनेचे, त्यांच्यासाठी जागा सोडायची घोषणा केलेली आहे.
हो.
पण या बाजूला बघितलं तर कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन मतदारसंघाविषयी महायुतीमध्ये गोंधळ आहे, कारण हे दोन्हीकडचे शिवसेनेचे खासदार हे शिंदेकडे आलेत आणि त्यांना खात्री नाही आपण परत आपल्याला तिकीट आपलाच पक्ष देईल का, म्हणजे शिंदेचा पक्ष देईल का.
हो. बरोबर.
तिथे काँग्रेसने परस्पर घोषित केलेलं आहे आणि शिवसेनेने म्हणजे उद्धव ठाकरे उबाठाने मान्यता दिलेली आहे, शाहू महाराजांची उमेदवारी घोषित झालेली आहे. त्यामुळे हा गोंधळ मला असं वाटतं की अगदी अर्ज भरायची तारीख संपली तरी संपेल असं नाही, त्याच्या दुसऱ्या दिवशी छाननी होईल आणि मला वाटते तिसरा दिवस किंवा चौथा दिवस असतो ज्या दिवशी अर्ज मागे घेतले जातात, त्या दिवशीपर्यंत जागा वाटपाचा घोळ चालू राहील असा माझा अंदाज आहे.
पण मग याचा
हा एक मुद्दा आणखीन राहिला, तो राज ठाकरे हा मोठा विषय आहे, तो असं धावतं उत्तर देणार नाही, मी नंतरच्या प्रश्नात त्याचं उत्तर देईन.
बरोबर बरोबर. पण मग इतक्या उशिरा उमेदवारीचा परिणाम मग होणार नाही का? कारण भाजपाने स्वतःच जे 370 किंवा 400 पारचं टार्गेट ठरवलंय त्याच्यामध्ये महाराष्ट्र ही सगळ्यात मोठी अडचण ठरेल का? कारण इतका वेळ लागतोय.
नाही, मला तसं वाटत नाही. याचं कारण भारतीय जनता पक्ष आणि इतर पक्ष यांच्यामध्ये एक मोठा फरक असा असतो की एक निवडणूक संपली की तात्काळ भाजप पुढच्या निवडणुकीच्या तयारीला लागतो. आपण आता लोकसभेची निवडणूक म्हटली तर 2019 निकाल लागल्यापासून भाजप 2024च्या तयारीला लागला होता आणि मला जी माहिती आहे त्याप्रमाणे त्यांचा एक विभाग याच्यावर दीर्घकाळ काम करत असतो, कंटिन्युअस काम करत असतो. प्रत्येक निवडणुकीचा निकाल लागला की त्या निवडणुका परत 5 वर्षांनी येणार तेव्हा काय परिस्थिती असेल या दृष्टीने आताच्या निकालाच्या आधारावर अभ्यास सुरू होतो. म्हणजे भाजपचं घ्यायचं तर भाजपने 303 जागा गेल्या वेळेला जिंकल्या होत्या, पण दुसऱ्या क्रमांकावर ज्या 72 जागा होत्या त्या का 72 जागी आपण थोड्या फार फरकाने, मोठ्या फरकाने पराभूत झालो, जिथे 2 नंबरला भाजप होता, अशा 72 जागांसाठीचं काम भाजपने 2019 मध्येच सुरू केलं.
आणि त्यामुळे ज्यावेळेला 370 असं भाजपवाले म्हणतात तर त्याचं कारण त्याची सुरुवात त्यांनी तेव्हा केली होती आणि त्या दृष्टीने जी तयारी केलेली आहे त्या दृष्टीने त्यांनी 370 हा आकडा ठेवलाय आणि मग 30-32 जागा आणखीन मित्र पक्षांकडून याव्यात असा 400 पार हा आकडा ठरवलेला आहे. त्यामुळे जो गोंधळ दिसतो तो भाजपमध्ये गोंधळ नाहीये, भाजपच्या मित्र पक्षांमध्ये असेल किंवा भाजपच्या विरोधी आघाडीमध्ये किंवा पक्षांमध्ये तो गोंधळ असेल, तो भाजपमध्ये नाहीये. आणि म्हणून वेळोवेळी amitshah किंवा JP Nadda किंवा फडणवीस या लोकांची वक्तव्य तुम्ही बारकाईने अभ्यासली तर तुम्हाला कळेल की ते गोंधळात नाहीयेत, पण आपल्या विरोधात किंवा आपल्या मित्रांमध्ये सुद्धा भाजप गोंधळ मुद्दाम माजवत असतो.
मग म्हणजे या प्रश्नावरनं मला एक आठवलं की महादेवराव जानकर हा मुद्दाम घडवून आणलेला गोंधळ होता का? कारण की काल परवापर्यंत sharadpawar असं म्हणत होते की त्यांच्यासाठी म्हाडाची जागा सोडावी असं माझ्या मनात आहे वगैरे, आणि अचानक काल बातमी आली की ते महायुतीतच असणार आहेत आणि त्यांच्यासाठी आता एक जागा सोडली जाणार एवढंच सांगितलेलं आहे. ती नेमकी जागा कोणती हेही सांगितलेलं नाहीये. त्याच्यामुळे हा पुन्हा एक विरोधकांसमोर टाकलेला एक पत्ता आहे का?
असू शकतो, कारण काय असतं की ते आपण, मी नेहमी एक उदाहरण देतो की तो बिबट्या जो वस्तीत घुसतो तो कुठे दपलाय तर त्याला बाहेर काढण्यासाठी एक पिंजरा लावतात आणि त्या पिंजऱ्याला दोन कप्पे असतात. एका ठिकाणी ते बोकड किंवा बकरी ठेवतात, मेंढी ठेवतात आणि दुसरा कप्पा उघडा असतो. तो इकडून तिकडून जमत नाही, शेवटी त्या कप्प्यात घुसतो तेव्हा दरवाजा पाडला जातो आणि बिबट्या जेरबंद होतो. शेळी किंवा बकरी सेफ राहते कारण ती दुसऱ्या कप्प्यात असते. नेमकं फडणवीस किंवा amitshah यांचं निवडणुकीचे डावपेच त्या प्रकारचे असतात. ते आपले डावपेच उघडपणे सांगत नाहीत, पण समोरच्यांना आपल्या डावात पेच टाकून पकडायचा प्रयत्न करतात. महादेव जानकर यांची ताकद किती आहे सगळ्या जगाला माहिती आहे, त्यांनाही माहिती आहे. त्यामुळे कुठल्या तरी मोठ्या पक्षाबरोबर राहिलो तर आपली धडगत आहे, नसेल तर आपण लढवू शकतो. 2014 मध्ये जानकर हे NDA मध्ये आले, महायुतीमध्ये आले आणि त्यामुळे त्यांना ती बारामतीत प्रचंड पडलेली मतं दिसेल. पण आधीच्या 2009च्या निवडणुकीत माढ्यातूनच जानकर लढले होते, खुद्द पवारांच्या विरोधात लढले होते, तेव्हा त्यांची टक्केवारी 3-4 लाखाच्या फरकाने पवार जिंकले होते. त्या जानकरांच्या पक्षाचा जीव किती आपल्याला माहिती आहे.
हो.
हा, पण ते मीडियावाल्यांना काही ना काही ब्रेकिंग न्यूज करायची असते, त्यामुळे ते पराचा कावळा करतात, पर आहे का हे पण बघत नाही, राईचा पर्वत करतात, राई आहे का ते पण बघत नाहीत. त्यामुळे जानकर सारखा प्यादा इकडे तिकडे फिरवला तर गोंधळ माजवायला मदत होते. त्यामुळे मला वाटतं जानकरांना तसं तिकडे जाऊ देण्यात आलं. आणि आता sharadpawar तोंडघशी पडले, ते माढ्याची जागा द्यायला तयार आहेत, पण ती जानकरांनाच नको आहे. इथे आपल्या लक्षात येतं की तो भाजपने खेळलेला, फडणवीसांनी खेळलेला डाव होता.
हो.
आणि असं अनेक बाबतीत होतं. आणि डावपेच किंवा रणनीती त्याला म्हणतात जी उघडपणे सांगितली जात नाही, तिचा परिणाम दिसतो तेव्हा नंतर कळतं की ही डावपेच होते, ही रणनीती होती.
बरोबर. हं.
आणि पवार हळूहळू वयपरत्वे ह्याच्यात मागे पडत चाललेले, त्यांचे रिफ्लेक्सेस कमी होत चाललेले. जसं आज गावस्कर किंवा सचिन तेंडुलकर मैदानात उतरला तर त्यांचे रिफ्लेक्सेस तेवढे स्ट्रॉंग नसतील जेवढे 15-20 वर्षापूर्वी होते. पवारांची अवस्था तशी आहे. आणि त्यामुळे ही नव्या पिढीतले जे नेते आहेत ते पवारांनाही खेळवायला लागले.
हं. हं. बरोबर आहे, बरोबर. मगाशी जो विचारला होता प्रश्न तो आता मी पुन्हा एकदा विचारते की राज ठाकरे महायुतीत येण्याची शक्यता आहे का? आणि आले तर दोन्हीकडनं त्याचा काय फायदा होईल किंवा काय?
राज ठाकरेंच्या बाबतीत मला फार मोठी आस्था आहे, मी बायस आहे असं अनेकांचं मत आहे. कारण राज ठाकरेंची राजकीय किंमत काय हा अनेक भाजप समर्थकांनाही पडलेला प्रश्न आहे. आणि त्यामुळे माझ्या व्हिडिओज बघणारे जे भाजपचे समर्थक आहेत ते टोमणे मारल्यासारखे अनेकदा बोलतात की भाऊंना राज ठाकरे, कारण मी जो राज ठाकरे बघतो तो ते बघू शकत नाही, कारण मी बाळासाहेब ठाकरे जे बघितले ते या लोकांनी बघितलेले नाही.
हं.
1975 ते 1985 या कालखंडामध्ये आजची मनसे आहे तशी शिवसेनेची अवस्था होती. म्हणजे शिवसेना संपली असं म्हटलं जात होतं. आणीबाणी लागल्यापासून शिवसेना महाराष्ट्रव्यापी पक्ष होईपर्यंतचा जो 10 वर्षाचा काळ आहे त्यामध्ये शिवसेना एवढी संपलेली होती, एवढी संपलेली होती की शिवसेना कोणाच्या खिचगणतीत नव्हती. पण एक लक्षात ठेवावं लागेल, शिवसेना स्वयंभू होती. भले त्यांच्या निवडणुकीच्या मतातून त्याचं प्रतिबिंब पडलेलं नसेल, पण मला आठवतं आज जे आपण बघतोय की राज ठाकरेंना एक जागा देणार का, एकच जागा देणार किंवा एक जागा सुद्धा देणार नाहीत, पण राज ठाकरे महायुतीत येतील, ते लोकसभा लढवणार नाहीत, इथपर्यंत चर्चा चालू आहेत.
हं.
राज्यसभाची एक जागा किंवा विधान परिषदेच्या 2 जागा राज ठाकरेंना amitshahनी अश्युअर केल्या आहेत, अशा बातम्या आहेत, पण त्याला कुठूनही दुजोरा नाही. आणि म्हणून मला या प्रकारचं एक पूर्वेतिहास आठवतो जो 40-45 वर्षापूर्वीचा आहे. 1980च्या विधानसभा निवडणुकीत इंदिराजी परत जिंकून आल्या होत्या आणि पवार तेव्हा विरोधी पक्षात होते, पुलोद चालवत होते, भाजप, जनता दल वगैरे पक्ष, जनता पक्ष सगळे पुलोदमध्ये होते.
अशा वेळेला बाळासाहेबांनी विधानसभा निवडणुका लढवल्या नाही. त्यांनी ब्लँकेट सपोर्ट देऊन टाकला होता काँग्रेसला, जेव्हा काँग्रेसचे नेते अंतुले वगैरे होते. नंतर अंतुले 80 नंतर मुख्यमंत्री झाले, पण त्या बदल्यात बाळासाहेबांनी विधान परिषदेच्या 2 जागा पदरात पडून घेतल्या. प्रमोद नवलकर आणि वामनराव महाडिक हे काँग्रेसच्या आमदारांची मतं घेऊन शिवसेनेचे विधान परिषदेतले आमदार झाले होते. म्हणजे आज जेव्हा विधान परिषदेच्या 2 जागा मनसेला म्हटलं जातं तेव्हा मला ती 80ची आठवण येते की विधानसभा निवडणूक, लोकसभेची विधानसभेची निवडणूक शिवसेनेने लढवलीच नव्हती आणि 5 वर्ष आपल्या कार्यकर्त्यांना या सततच्या निवडणुकीच्या फेऱ्यातून बाहेर काढून संघटना बळकट करण्याकडे आणि त्यांना आवश्यक असलेले 2 आमदार बाळासाहेबांनी मिळवून दिले होते. मनसे त्या अवस्थेतून जाते आणि त्यामुळे लोकसभा लढवून आपली ताकद क्षीण करण्यापेक्षा जे मित्र पक्ष लढतील त्यांना पाठिंबा देऊन आत्तापासून 6 महिन्यानंतरच्या विधानसभेसाठी तयारी राज ठाकरे करत असतात असं मला वाटतं. जी तयारी बाळासाहेबांनी 2 विधान परिषदेचे आमदार घेऊन 85च्या विधानसभेसाठी केली त्याचा फायदा विधानसभेच्या 85च्या निवडणुकीत बाळासाहेबांना मिळाला नव्हता, पण तो कॉर्पोरेशनला मिळाला. महापालिका स्वबळावर बाळासाहेबांनी म्हणजे शिवसेनेने जिंकली आणि हिंदुत्वाची पताका त्यांनी खांद्यावर घेतली आणि 1989 मध्ये 90 मध्ये शिवसेना झूम करून महाराष्ट्र व्यापी पक्ष बनला. तर हा इतिहास ज्यांना माहिती आहे त्यांना राज ठाकरे आज काय करतायत हे कळू शकेल.
थोडक्यात संयम ठेवून आणखीन पुढे वाटचाल राज ठाकरे करतील असं तुम्हाला वाटतं आहे की
एक गोष्ट असते राधिका, सर्व्हायवल नंतर रिव्हायवल होतं.
बरोबर.
तुमचं सर्व्हायवल झालं नाही आणि तुम्ही संपून गेलात तर रिव्हायवल शक्य नसतं. म्हणून अस्तित्व टिकवणं आणि अस्तित्व टिकवलं की तुम्ही शिरजोर होणं. आज गंमत अशी आहे की नेमकं मनसेची ताकद कुठे आहे, किती आहे हे तुम्ही सांगू शकत नाही अशी अवस्था आहे. अशा वेळेला आपले जे कार्यकर्ते धडपडत आहेत, एक विधानसभेतला आमदार या पलीकडे काही नाहीये, पण तुम्ही हिंदुत्व भाजपचं पण आहे आणि तुमच्या याचं भाजपचं सुद्धा आहे. हे दोघे एकत्र आले तर त्याचा फायदा भाजपला किरकोळ असेल, पण मनसेसाठी तो प्रचंड असेल. कारण मनसे आज 2-3-4% आसपासची मतं आहेत, भाजपकडे जवळजवळ 30-32% मतं आहेत.
आता ह्या दोघांच्या एकत्र येण्याने फक्त भाजप आणि मनसे मिळून 34-35% जाऊ शकतात आणि मग इतर पोलराइज मतं होऊन ती 37-38% जाऊ शकतात आणि तिथून रिवायवल चालू होतं. पण आत्ता विषय सर्व्हायवलचा आहे आणि म्हणून मला असं वाटतं की ज्या अजितदादा आणि eknathshinde यांच्या बरोबर जो भाजप आहे त्याच्या तुलनेमध्ये मनसेची ताकद खूप किरकोळ वाटेल, पण तिथून सर्व्हायवल झालं तर पुनरुज्जीवन व्हायला वेळ लागत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की संयम दाखवून आणि छोटा हिस्सा घेऊन राज ठाकरे फार मोठा शहाणपणा करतायत, जो त्यांच्या काकांनी जवळजवळ 40 वर्षापूर्वी केलेला आहे, जो उद्धव ठाकरे विसरलेत, पण राज ठाकरे काकांच्या राजकारणाच्या पावलावर पाऊल टाकत पुढे चाललेत असं मला वाटतं.
बरोबर. म्हणजे 2019ला कदाचित थोडा संयम दाखवला असता तर महाराष्ट्रात आज जे राजकारणाचं सगळं चित्र आहे ते दिसलं नसतं, उद्धव ठाकरेंनी संयम दाखवला असता तर. घाईनी मुख्यमंत्री पद मिळवण्याच्या नादात त्यांनी जे सगळं गोंधळ करून ठेवलेला आहे महाराष्ट्रात, त्याची सुरुवात केली, तसं दिसलं नसतं.
खरं तर तेव्हा 2009च्या निवडणुकांमध्ये मनसेनी शिवसेनेच्या बलस्थानी म्हणजे मुंबई, ठाणे, नाशिक हा जो शहरी पट्टा आहे त्यामध्ये शिवसेना मुळातच जोरात होती.
हो.
पण ती शिवसेना किंवा तो मतदार हा मोठ्या प्रमाणावर 2009 मध्ये मनसेकडे गेला आणि त्याचा फटका शिवसेनेला बसला आणि शिवसेना बरोबर असल्यामुळे भाजपला सुद्धा बसला होता.
हो.
मुंबईत शिवसेनेचे 4 आणि मनसेचे 6 आमदार आले, कल्याणमध्ये 3 आले, नाशिकमध्ये 3 आले. हे बघितलं तर आपल्याला कळतं.
हो.
आणि त्यावेळेला जो फटका बसला होता उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेला, त्याचं रिवायवल भाजपमध्ये राहिल्यामुळे मोदी लाटेत उद्धव ठाकरेंना मिळालं.
हो.
पण त्याच्यानंतर उद्धव ठाकरेंचा संयम सुटला. ते पूर्ण ताकदीने उभं राहण्यापूर्वीच त्यांनी मोरारजी आपलं काय ते narendramodींना डोळे वटारून दाखवायला सुरुवात केली आणि तिथे रिवायवल होण्याच्या आधी सर्व्हायवलची पाळी उद्धव ठाकरेंवर आलेली आहे.
करेक्ट. त्यांना घाई झाली. बरोबर.
आणि त्याच बाबतीत आपण बघितलं तर 2014 2019 मध्ये लावरे तो व्हिडिओ कडून मनसेनी किंवा राज ठाकरेंनी उतावळेपणा केला होता. 5 वर्षानंतर ते परत एकदा संयम दाखवायला लागलेत. राजकारणामध्ये कधी संयम दाखवायचा आणि कधी आक्रमकपणा दाखवायचा याचं भान राखलं तर तुम्ही सर्व्हायवल पण होता, तुमचं रिवायवल पण होतं. मला असं वाटतं की राज ठाकरे सर्व्हायवल आणि रिवायवल या पायऱ्या चढायच्या तयारीत आहेत.
ओके.
आणि पुढचा एक प्रश्न बारामतीबद्दल आहे. खरं तर तुम्ही त्याच्यावर एक पूर्ण छान व्हिडिओ केलेलाच आहे, पण तरीही म्हणजे तुमचा जो तर्क त्या व्हिडिओमध्ये तुम्ही मांडलेला आहे की सुनेत्रा पवारांना डॅमेज जास्त होण्यापेक्षा सुप्रियाताईंना या सगळ्या याचा शिवतारे यांचा डॅमेज होऊ शकतो किंवा काय, पण लोकसभा निवडणुकीसाठी म्हणजे हा तरीही धोका नाही वाटत का तुम्हाला की या सगळ्या याच्यामध्ये जशी जानकरांच्या बाबतीत देवेंद्र फडणवीसांची शिष्टाई कामी आली तशी इथे येऊ शकत नाही का शिवतारेंच्या बाबतीत?
येऊ शकते, नाही असं नाहीये. काय असतं अनेकदा की आपल्याला सगळे डावपेच माहिती नसतात. लक्षात ठेवा, शिवतारे हा उमेदवार हा गेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्याच बालेकिल्ल्यात पराभूत झालेला आहे पुरंदरमध्ये,
हो,
बरोबर आहे. आणि अजितदादांनीच त्यांना पाडले. अजितदादांनी आव्हान देऊन पाडलं होतं, हा कसा आमदार होतो बघतो, आणि खरोखरच पाडून दाखवलं. मुद्दा असा आहे की असे शिवतारे आपल्या मतदारसंघात आपले पूर्णपणे बालेकिल्ला नसताना सुद्धा, बालेकिल्ला नाही हे सिद्ध झालं असताना सुद्धा जेव्हा शिवतारे शेजारच्या 5 मतदारसंघांच्या बळावर लोकसभेच्या निवडणुकीत उतरलेत, तर हे फार मोठं राजकारणातलं कोडं मला वाटतं.
हा, करेक्ट.
हे ते स्वतःच्या बळावर उतरलेत की त्यांचा बोलविता धनी अजितदादा आहे की त्यांचा बोलविता धनी sharadpawar आहे. कारण आपण बारकाईने बघितलं तर शिवतारे दोघांवरही काका पुतण्यांवर कडाडून टीका करतात, पण त्यांचा रोख ज्यादा अजितदादांवर वाटतो. आणि त्यामुळे मला एक असं डोक्यात येतं की कट्टर अजितदादा विरोधक असलेले आणि पवार समर्थक नसलेले, पण म्हणतात ना दगडापेक्षा भीत मऊ, तसं अजितदादांपेक्षा काका बरे असा वाटणारा जो मतदार आहे तो या सगळ्या गडबडीमध्ये सुप्रियाताईंकडे जाऊ शकेल. तर त्याला एक तिसरा पर्याय, जसं नोटा म्हणतात तसा तिसरा पर्याय, ते सतत तिसरा पर्याय बोलतात शिवतारे, त्यामुळे त्याला अजितदादांचे कट्टर विरोधक पण पवारांविषयी किंचित आस्था असलेले, पण पवारही संपले पाहिजेत असं वाटणारा जो वर्ग आहे त्याला जागा मोकळी करून दिली तर तो सुप्रियाताईंकडे जाऊ नये यासाठी शिवतारे काही उभे आहेत का असं मला वाटतं.
म्हणजे शिवतारे
आणि त्याचा फायदा मग आपोआपच आपल्या विरोधातली मतं ही सुप्रियाताईकडे जाऊ नये म्हणून शिवतारेंकडून एक गेम खेळला. मी तुम्हाला उदाहरण देतो.
की बंगालमध्ये ममता बॅनर्जींनी काँग्रेस किंवा लेफ्ट फ्रंट त्यांच्या बरोबर येणार नव्हती, पण काँग्रेसला बरोबर घेण्याचा धोका ममताजींनी पत्करलेला नाही, कारण काँग्रेसकडे असलेली, डाव्या आघाडीकडे असलेली मतं ही कट्टर ममता विरोधी आहेत आणि ती मतं जर काँग्रेस किंवा लेफ्ट फ्रंटला मिळणार नसतील तर ती ममताकडे येणार नाहीत, ती भाजपकडे जातील ममता विरोधी म्हणून.
हं. बरोबर.
त्यामुळे ती मतं कुजवायची तर काँग्रेस आणि लेफ्ट फ्रंट हा उपाय उपलब्ध असला पाहिजे, पर्याय उपलब्ध असला पाहिजे.
हं.
म्हणूनच ममतानी काँग्रेस विरोधात काँग्रेस बरोबर हातमिळवणी केलेली नाही.
हं. हं.
आणि मला त्याच प्रकारचं समीकरण बारामतीत तयार होताना दिसतंय की अजितदादांच्या विरोधात कट्टर असलेले, पण मग दादांपेक्षा सुप्रियाताई sharadpawar बरे म्हणून त्या बाजूला तुतारीकडे जाणारा जो मतदार आहे तो भले घड्याळाकडे नाही आला चालेल, कुठच्या तरी अपक्षाला गेलेला चालेल.
हं. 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 हं.
म्हणूनच शिवतारेंना प्रत्यक्ष किंवा अपरोक्ष अजितदादांनीच उभं केले का, अशी सुद्धा माझ्या मनात शंका आहे.
हं.
मी त्याबद्दल खात्री देत नाही, पण अशी शक्यता राजकारणात असते. जसं तुम्हाला माहिती आहे की संभाजीनगरमधून गेल्या लोकसभा निवडणुकीत अचानकपणे इम्तियाज जलील उमेदवार निवडून आला.
हो, हो, हो. तो हो.
ही गंमत असते. मतदार आपला कसा कल देईल हे तुम्हाला माहित नसतं आणि त्यामुळे त्याचा हिशोब, ज्या ओवायसीला हैदराबादच्या बाहेर कधी दुसरा उमेदवार लोकसभेत निवडून आणता आला नाही, त्या ओवायसीचा दुसरा खासदार इतिहासात हा संभाजीनगरमधून निवडून आला, इम्तियाज जलील.
हो. हो, कारण रावसाहेब दानवे.
तसंच काही आपल्याला कदाचित बारामतीत घडताना दिसू शकेल. शिवतारे पडतील किंवा मतं कुजवतील असं मी म्हणत नाहीये, पण दोन पवारांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ होऊ शकतो हे पण विसरता कामा नये.
हां.
आणि मग तिसऱ्याचा लाभ होऊ शकत असेल तर मग तिसऱ्याचा बोलवता धनी कोण आहे याचा शोध घेणं हा राजकारणाचा एक मोठा अभ्यास असू शकतो असं मला वाटतं.
हं. ओके. म्हणजे ते दोन्ही शक्यता आहे. एकतर ते बफर म्हणून पण काम करू शकतात किंवा म्हणजे नोटा सारखा पण काम करू शकतात किंवा तिसरा पण ठरू शकतात दोघांच्या भांडणातले. अच्छा. आणि आणखी एक प्रश्न मला होता की मराठवाड्यामध्ये पर्टिक्युलरली आरक्षण यामुळे होणारं ध्रुवीकरण होईल का? मराठा आरक्षण आणि हे त्याचा परिणाम मतदानावर होईल का?
नाही नाही, मला असं वाटत नाही. आरक्षणाचा परिणाम 1-2% पलीकडे जाणार नाही. जरांगे त्यांचं आंदोलन, ते उपोषण, त्यावर झालेलं सगळं राजकारण, हे सगळं बघितलं तरी अशा गोष्टींचा प्रभाव हा मतदानावर पडत नाही. हे आपण गुजरातमध्ये बघितलंय पटेल आरक्षण, हे आपण राजस्थानमध्ये बघितलंय गुज्जर आरक्षण, हे आपण हरियाणात बघितलंय जाट आरक्षण. तेव्हा महाराष्ट्रात पण त्याचा परिणाम होत नाही. हा मीडियाने सजवलेला एक देखावा असतो.
बरोबर.
त्या पलीकडे अलीकडच्या गेल्या 20-25 वर्षातली आंदोलनं ही कॅमेरापुरती आणि मीडियापुरती मर्यादित आहेत. ती जनमानसावर कुठलाही प्रभाव निर्माण करत नाहीत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तो देखावा आहे आणि मीडियापासून 98% 97% मतदार हा खूप दूर असतो. हा पण माउथ पब्लिसिटीवर चालतं. मीडियातून सुरू झालेलं आंदोलन हे किती माउथ पब्लिसिटी, तोंडी प्रभाव हा जनमानसावर पडते. त्यामुळे मला असं वाटत नाही की मराठा आरक्षणाचा फार मोठा जरांगेंचा प्रभाव मराठा जनमानसावर आहे असं मला वाटत नाही.
मला असं वाटतं आपल्या मीटिंगची वेळ संपते आहे भाऊ.
परत पुढच्या वेळेला बघू.
आणखी हा कदाचित पुढच्या वेळेला आपण आणखी प्रश्न घेऊ शकू. भाऊ आपल्याकडे रेग्युलरली येण्याचा प्रयत्न करतील, त्यांनी मला तसं वचन दिलेलं आहे. आणि म्हणजे अश्विनसाठी, अश्विनवरच्या स्नेहासाठी आम्ही दोघांनी हे सुरू करायचं असं भाऊंनीच सांगितलंय. त्याच्यामुळे पुढच्या वेळेला पण आपण भाऊंकडनं हे करू. फक्त त्यांच्या व्यस्त दिनक्रमातनं ते कधी वेळ काढू शकतील ते माहिती नाही, त्याच्यामुळे ते कधी येतील याचं प्रॉमिस मी नाही करू शकत, पण लवकरच नक्की मी भाऊंना पुन्हा आपल्या चॅनलवर घेऊन येईन. भाऊ तुम्हाला
मित्रांनो, आपण अश्विनला असा जिवंत ठेवायचा आहे असं मी ठरवलेलं आहे. राधिका असो किंवा अश्विन असो, माझीच मुलं आहेत आणि त्यामुळे मी शक्य तितका वेळ काढणार आहे. आपल्याबरोबर बेमट्या नसेल, जब्या नसेल किंवा कोणते बाकीचे नसतील, राजेहो नसतील, पण अश्विन आपल्याबरोबर असेल यासाठी केलेला हा प्रयत्न आहे. त्याला तुम्ही तितकाच प्रतिसाद द्याल जितका तो आजारी असताना दिला. नमस्कार.
नमस्कार भाऊ, खूप आभार तुमचे. खरं तर आभार मानू नये, तुम्ही वडिलांच्याच जागी आहात, पण तरीही या सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने मी तुमचे आभार मानते. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला शेअर, आमचं चॅनल शेअरही करा.